नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M P S C success spot ह्या आपल्या एक शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राज्यसेवा येणारी राज्यसेवा दोन हजार चोवीस आणि कंबाईन ग्रुप बी आणि सी यासाठी अतिशय महत्त्वाचे महत्त्वाचे असे प्रश्न. तसेच मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये मागील वर्षाचे राज्यसेवेमध्ये विचारलेले प्रश्न तसेच कंबाईन ग्रुप बी आणि सीमध्ये देखील विचारलेले अर्थशास्त्र या विषयाचे प्रश्न इथे घेतलेले आहेत. मित्रांनो, अर्थशास्त्र या विषयावरील आपण आज या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे महत्त्वाचे असे पन्नास प्रश्न पाहणार आहोत, जे तुम्हाला येणाऱ्या राज्यसेवा आणि कंबाईन या दोन्ही परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला आहे, उत्पादन यंत्रणेत सतत होत असलेल्या बदलामुळे उद्भवणाऱ्या बेरोजगारीला कोणती बेरोजगारी म्हणतात? तर मित्रांनो, खाली तुम्हाला चार ऑप्शन दिलेले आहेत, तर तुम्ही तीन सेकंदाच्या आत उत्तर येत असेल तर उत्तर लगेच कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून तुमचाही अभ्यास या व्हिडिओसोबत होऊन जाईल. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, घर्षणात्मक बेरोजगारी. तर मित्रांनो, उत्पादन यंत्रणेत सतत होत असलेल्या बदलामुळे उद्भवणाऱ्या बेरोजगारीला घर्षणात्मक बेरोजगारी असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न पाहूया, भारतात कोणत्या योजनेपासून औद्योगिकरणासाठी सरकारने स्वतः गुंतवणूक केली होती? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दुसरी पंचवार्षिक योजना. तर मित्रांनो, भारतामध्ये दुसरी पंचवार्षिक योजनेपासून औद्योगिकरणासाठी सरकारने स्वतः गुंतवणूक केलेली होती. लक्षात ठेवा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, ज्या कुटुंबाला डॅश डॅशपेक्षाही जास्त गुण असतात त्याला बहुआयामी गरिबी असं म्हण म्हणतात. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के. तर मित्रांनो, ज्या कुटुंबाला तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के पेक्षाही जास्त गुण असतात त्याला बहुआयामी गरिबी असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, दारिद्र्य रेषा या संकल्पनेवर पहिली चर्चा एकोणीसशे सत्तावन्नच्या डॅश डॅशमध्ये झाली. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भारतीय श्रम परिषद. तर मित्रांनो, दारिद्र्य रेषा या संकल्पनेवर पहिली चर्चा एकोणीसशे सत्तावन्नच्या भारतीय श्रम परिषदमध्ये झालेली होती. लक्षात ठेवा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. पुढचा प्रश्न, ग्रामीण भागासाठी किती कॅलरी प्रतिदिन अशी ठरविण्यात आली होती?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चोवीसशे. तर मित्रांनो दोन हजार चारशे इतकी कॅलरी प्रतिदिन ग्रामीण भागासाठीही ठरवण्यात आलेली होती. तर मित्रांनो आणि शहरी भागासाठी किती कॅलरी प्रतिदिन ठरवली होत ठरवण्यात आली होती असं विचारलं तर ती आहे एकवीसशे म्हणजेच दोन हजार शंभर. तर दोन हजार शंभर हे शहरी भागासाठी प्रतिदिन कॅलरी इतकी ठरवण्यात आली होती आणि ग्रामीण भागासाठी दोन हजार चारशे म्हणजेच चोवीसशे इतकी कॅलरी ही ग्रामीण भागासाठी ठरवण्यात आलेली होती. मित्रांनो लक्षात ठेवा, दोन्ही पॉईंट अतिशय महत्त्वाचे आहेत. मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमधील येणाऱ्या राज्यसेवा तसेच कंबाईन परीक्षेमध्ये एक ते दोन प्रश्न नक्कीच विचारले जाणार. लक्षात ठेवा मित्रांनो, मागील प्रश्नांचा आधार घेऊन मी ते हे मी इथे हे पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. अतिशय महत्त्वाचे महत्त्वाचे पन्नास प्रश्न मी इथे घेतलेले आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच राज्यसेवा तसेच कंबाईन या दोन्ही परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. पुढचा प्रश्न, एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे पन्नास एकावन्न ते दोन हजार तेरा चौदा या काळात भारतातील स्थूल राष्ट्रीय उत्पादनातील द्वितीय क्षेत्राचा हिस्सा किती टक्क्यांनी वाढला होता? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सोळा पॉईंट सहा ते सव्वीस पॉईंट दोन. तर मित्रांनो हा कंबाईनला प्रश्न विचारलेला आहे, दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे हा, लक्षात ठेवा. तर मित्रांनो एकोणीसशे पन्नास एकावन्न ते दोन हजार तेरा चौदा या काळात भारतातील स्थूल राष्ट्रीय उत्पादनातील द्वितीय क्षेत्राचा हिस्सा हा सोळा पॉईंट सहा ते सव्वीस पॉईंट दोन म्हणजेच पर्याय क्रमांक तीन इतका वाढलेला होता, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, एकोणीसशे पन्नास एकावन्न पासून स्थूल देशांतर्गत सेवा क्षेत्राचा वाटा आता आत्तापर्यंत कोणती प्रवृत्ती दर्शवतो? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वाढती प्रवृत्ती. तर मित्रांनो एकोणीसशे पन्नास एकावन्नपासून स्थूल देशांतर्गत सेवा क्षेत्राचा वाटा आत्तापर्यंत वाढती प्रवृत्ती दर्शवतो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, एकोणीसशे पन्नास एकावन्न ते दोन हजार तेरा चौदा या काळात भारतातील कृषी क्षेत्राचा हिस्सा किंवा वाटा डॅश डॅश टक्क्यांनी वाढला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, त्रेपन्न पॉईंट एक ते तेरा पॉईंट नऊ टक्के. मित्रांनो लक्षात घ्या, कृषी क्षेत्राचा वाटा विचारलेला आहे तर एकोणीसशे पन्नास एकावन्न ते दोन हजार तेरा चौदा या काळात भारतातील कृषी क्षेत्राचा वाटा हा त्रेपन्न पॉईंट एक ते तेरा पॉईंट नऊ टक्क्यांनी वाढलेला आहे.
पुढचा प्रश्न, मत्स्य उत्पादनात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तिसरा क्रमांक. मित्रांनो, मत्स्य उत्पादनात भारताचा जगात तिसरा क्रमांक लागतो. पुढचा प्रश्न, स्थूल देशी उत्पादनातील वार्षिक वृद्धी दर डॅश डॅश हा सर्वाधिक दोन हजार सहा ते दोन हजार सात या साली होता. त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नऊ पॉईंट सात टक्के. तर मित्रांनो, स्थूल देशी उत्पादनातील वार्षिक वृद्धी दर हा नऊ पॉईंट सात टक्के. मित्रांनो, हा सर्वाधिक वृद्धी दर आहे आत्तापर्यंतचा नऊ पॉईंट सात टक्के हा दोन हजार सहा ते दोन हजार सात या साली होता. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय व्यापार सांख्यिकी दोन हजार एकवीसनुसार जागतिक आयात व निर्यात व्यापारात दोन हजार वीस सालीचा भारताचा हिस्सा अनुक्रमे किती आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक पॉईंट चार ते दोन पॉईंट दोन टक्के. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापार सांख्यिकी दोन हजार एकवीसनुसार जागतिक आयात हा एक पॉईंट चार टक्के आणि निर्यात हा दोन पॉईंट दोन टक्के. लक्षात घ्या मित्रांनो, आयात एक पॉईंट चार टक्के आणि निर्यात दोन पॉईंट दोन टक्के हा दोन हजार वीस सालीचा भारताचा हिस्सा आहे व्यापार क्षेत्रामध्ये, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, देशभरामध्ये आर्थिक सर्वेक्षण सर्वप्रथम कोणत्या साली घेण्यात आले होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणीसशे सत्त्याहत्तर साली. मित्रांनो, देशभरामध्ये आर्थिक सर्वेक्षण सर्वप्रथम एकोणीसशे सत्त्याहत्तर या साली घेण्यात आलेले होतं. पुढचा प्रश्न, दोन हजार एकवीस बावीस जी डी पीमध्ये महाराष्ट्राचा हिस्सा डॅश डॅश इतका आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चौदा पॉईंट दोन टक्के. मित्रांनो, दोन हजार एकवीस बावीस करंटचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. हा प्रश्न नक्कीच तुम्हाला राज्यसेवा किंवा कंबाईनसाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. दोन हजार एकवीस बावीस जी डी पीमध्ये महाराष्ट्राचा चौदा पॉईंट दोन टक्के इतका हिस्सा आहे, लक्षात ठेवा, चौदा पॉईंट दोन टक्के. पुढचा प्रश्न, अर्थव्यवस्थेत सार्वजनिक क्षेत्रावर लक्ष कमी करून खाजगी क्षेत्राचा विकास करणे यावर सर्वप्रथम भर कोणी दिला होता?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, राजीव गांधी. मित्रांनो, अर्थव्यवस्थेत सार्वजनिक क्षेत्रावर लक्ष कमी करून खाजगी क्षेत्राचा विकास करणे यावर सर्वप्रथम भर हा राजीव गांधी यांनी दिलेला होता. पुढचा प्रश्न, भारत सरकारने राष्ट्रीय उत्पन्न समितीचा पहिला अहवाल कोणत्या साली सादर केला होता? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणीसशे एकावन्न साली. तर भारत सरकारने राष्ट्रीय उत्पन्न समितीचा पहिला अहवाल एकोणीसशे एकावन्न या साली सादर केलेला होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा, पुढीलपैकी कोणती संकल्पना राष्ट्रीय उत्पन्न या संकल्पनेशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, प्रवाही. तर मित्रांनो, राष्ट्रीय उत्पन्न या संकल्पनेशी संबंधित प्रवाही ही संकल्पना आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणती राष्ट्रीय उत्पन्नाची अंदाज पद्धती नाही? मित्रांनो, अंदाज पद्धती नाही असं विचारलेलं आहे. होय किंवा नाही, आहे किंवा नाही हे तुम्ही व्यवस्थित प्रश्न वाचून आणि समजून घेऊन तुम्ही उत्तर निवडायचं आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आयात निर्यात पद्धत. तर मित्रांनो, पुढीलपैकी कोणती राष्ट्रीय उत्पन्नाची अंदाज पद्धती नाही असं विचारलेलं होतं. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आयात निर्यात पद्धत. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या पद्धतीला मूल्यवर्धित पद्धत असे म्हटले जाते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, उत्पादन पद्धत. तर मित्रांनो, उत्पादन पद्धतीलाच मूल्यवर्धित पद्धत असं देखील म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, भारतात राष्ट्रीय उत्पन्न मोजताना कोणता कालखंड हे वर्ष मानले जाते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एक एप्रिल ते एकतीस मार्च. तर मित्रांनो, भारतामध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजताना एक एप्रिल ते एकतीस मार्च हे कालखंड वर्ष मानले जाते. प्रश्न क्रमांक वीस, K M Chandrasekhar, P V Rajaram आणि डॉक्टर राजीव कुमार हे कोणत्या समितीतील सदस्य आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शंकर आचार्य समिती. मित्रांनो, वरी समिती दिलेली असेल आणि त्यामधील सदस्य तुम्हाला ओळखायचे असतील तर त्या बेसवर आपण हा प्रश्न इथे तयार केलेला आहे. तर K M Chandrasekhar, P V Rajaraman आणि डॉक्टर राजीव कुमार हे शंकर आचार्य समिती या समितीमधील सदस्य आहेत, लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे महसुली वर्ष कोणते वर्ष मानले जाते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एक ऑगस्ट ते एकतीस जुलै. मित्रांनो, महाराष्ट्राचं महसुली वर्ष हे एक ऑगस्ट ते एकतीस जुलै हे मानलेलं जातं. पुढचा प्रश्न, आर बी आयचे जमा खर्चाचे वर्ष एक जुलै ते तीस जून होते, परंतु आत्ता दोन हजार वीस एकवीसपासून ते एक एप्रिल ते एकतीस मार्च असे करण्यात आलेलं आहे. तर ते कोणत्या समितीच्या शिफारशीवरून करण्यात आलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बिमल जालान. तर मित्रांनो, बिमल जालान या समितीच्या शिफारशीनुसार आर बी आयचं जे जमा खर्चाचं वर्ष होतं एक जुलै ते तीस जून, ते आता एक एप्रिल ते एकतीस मार्च असं दोन हजार वीस एकवीसपासून करण्यात आलेलं आहे आणि ती बिमल जालान ही समिती आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, स्थूल देशांतर्गत उत्पादन जी डी पी याचा अर्थ काय होतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एका देशाच्या सीमेतच उत्पादित झालेल्या वस्तू व सेवा. तर मित्रांनो, स्थूल देशांतर्गत उत्पादन म्हणजे जी डी पी याचा अर्थ एका देशाच्या सीमेतच उत्पादित झालेल्या वस्तू व सेवा असा होतो. लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. पुढचा प्रश्न, देशाच्या नागरिकांनी मिळवलेल्या उत्पन्नाला काय म्हणतात? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जी एन पी. मित्रांनो, देशाच्या नागरिकांनी मिळवलेल्या उत्पन्नाला जी एन पी असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, परकीयांनी आपल्या देशात कमवलेले उत्पन्न त्याला डॅश डॅश असं म्हणतात. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, इम्पोर्ट. मित्रांनो, परकीयांनी आपल्या देशात कमवलेलं उत्पन्न त्याला इम्पोर्ट असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, स्वकीयांनी परदेशात कमवलेले उत्पन्न त्याला डॅश डॅश असं म्हणतात. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक्सपोर्ट. मित्रांनो, स्वकीयांनी परदेशात कमवलेल्या उत्पन्नाला एक्सपोर्ट असं म्हटलं जातं. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. पुढचा प्रश्न, डॅश डॅश ही राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची सर्वात प्रभावी संकल्पना आहे. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एन एन पी. तर मित्रांनो, एन एन पी ही राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची सर्वात प्रभावी संकल्पना आहे.
पुढचा प्रश्न, सरकारी पातळीवर राष्ट्रीय उत्पन्न मोजणारी भारतीयांची पहिली समितीचे अध्यक्ष कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, प्रा पी सी महालनोबिस. तर मित्रांनो, सरकारी पातळीवर राष्ट्रीय उत्पन्न मोजणारी भारतीयांची जी पहिली समिती झाली त्याचे अध्यक्ष प्रा पी सी महालनोबिस हे होते. पुढचा प्रश्न, सतरा डिसेंबर एकोणीसशे एकतीस रोजी कलकत्ता येथे डॅश डॅश ही संस्था महालनोबिस यांनी स्थापन केली होती. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भारतीय सांख्यिकीय संस्था. सतरा डिसेंबर एकोणीसशे एकतीस रोजी कलकत्ता येथे भारतीय सांख्यिकीय संस्था ही महालनोबिस यांनी स्थापन केलेली संस्था आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, जी एन आयच्या निरपेक्ष मधल्यानुसार सध्या भारतीय अर्थव्यवस्था जगातील डॅश डॅश क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पाचव्या क्रमांकाची. पुढचा प्रश्न, दोन हजार एकवीस बावीसमध्ये देशात जी डी पीमध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आपलं महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, दोन हजार एकवीस बावीस म्हणजेच करंटचा प्रश्न आहे. दोन हजार एकवीस बावीसमध्ये देशात जी डी पीमध्ये महाराष्ट्र राज्य हे प्रथम क्रमांकावर आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचा जी डी पी ग्रोथ किती आहे तर तो बारा टक्के आहे, हे देखील लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, शिक्षण हा प्रामुख्याने कोणत्या प्रकारचा विकासाचा निर्देशांक आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मानवी साधन संपत्ती विकास. तर मित्रांनो, शिक्षण म्हणजेच साक्षरता हा प्रामुख्याने मानवी साधन संपत्ती विकास या प्रकारचा या प्रकारच्या विकासाचा निर्देशांक आहे. पुढचा प्रश्न, भारताचा पहिला मानव विकास अहवाल कोणत्या साली प्रकाशित करण्यात आला होता? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन हजार एक. मित्रांनो, भारताचा पहिला मानव विकास अहवाल हा दोन हजार एक या साली प्रकाशित करण्यात आलेला होता.
तसेच मित्रांनो, जर दुसरा अहवाल कोणत्या साली प्रकाशित करण्यात आलेला होता तर तो देखील लक्षात ठेवा. तर दोन हजार अकरा साली भारताचा दुसरा मानव विकास अहवाल हा दोन हजार अकरा साली हा प्रकाशित करण्यात आलेला होता, हे देखील लक्षात ठेवा. पहिला दोन हजार एक साली आणि दुसरा दोन हजार अकरा साली. पुढचा प्रश्न, यू एन डी पीने कोणत्या वर्षी पहिल्यांदाच मानव विकास अहवाल जाहीर केला होता? तर योग्य उत्तर आहे एकोणीसशे नव्वद साली. मित्रांनो, यू एन डी पीने एकोणीसशे नव्वद साली पहिल्यांदाच मानव विकास अहवाल जाहीर केलेला होता. आणि मित्रांनो, हे देखील हा पॉईंट लक्षात ठेवा, मेहबूब उल हक यांना मानव विकास निर्देशांकाचे जनक म्हटले जाते. तर मानव विकास निर्देशकांचे जनक कोणाला म्हटले जाते? तर मेहबूब उल हक यांना मानलं जातं. पुढचा प्रश्न, भारत देश एच डी आय दोन हजार एकवीसमध्ये कितव्या क्रमांकावर किंवा रँकवर आहे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकशे बत्तीस. मित्रांनो, एच डी आयचा फुल फॉर्म तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. तर एच डी आय दोन हजार एकवीसमध्ये एकशे बत्तीस या क्रमांकावर किंवा रँकवर आहे. पुढचा प्रश्न, बोकारो पोलाद प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, झारखंड. तर मित्रांनो, बोकारो पोलाद प्रकल्प हा झारखंड या राज्यामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय कृषी विकास योजना ही कोणत्या योजनेच्या काळात सुरू करण्यात आली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अकरावी पंचवार्षिक योजना. मित्रांनो, राष्ट्रीय कृषी विकास योजना ही योजना अकरावी पंचवार्षिक योजना या काळात सुरू करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते तीन मोठे स्टील प्रकल्प दुसऱ्या पंचवार्षिक योजनेदरम्यान उभारण्यात आले होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भिलाई, दुर्गापूर आणि रुरकेला. तर मित्रांनो, भिलाई, दुर्गापूर आणि रुरकेला हे तीन मोठे स्टील प्रकल्प हे दुसऱ्या पंचवार्षिक योजनेदरम्यान उभारण्यात आलेले होते. मित्रांनो, हा प्रश्न दोन हजार बावीसला येऊन गेलेला आहे. हा प्रश्न मी इथेच थोडासा रिपीट करून विचारलेला आहे.
पुढचा प्रश्न, कृषी क्षेत्रावर भर देणारी पहिली पंचवार्षिक योजना खालीलपैकी कोणत्या प्रतिमानावर आधारित होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, हेरॉड आणि डोमर. तर मित्रांनो, कृषी क्षेत्रावर भर देणारी पहिली पंचवार्षिक योजना ही हेरॉड आणि डोमर या प्रतिमानावर आधारित होती. मित्रांनो, पंचवार्षिकवर हमखास दोन प्रश्न कंबाईनला विचारले जातातच, त्यामुळं पंचवार्षिक योजना हा जो टॉपिक आहे तो तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे करून जावा. पुढचा प्रश्न, शेती क्षेत्रासाठीच्या आर्थिक नियोजनाची उद्दिष्टे कोणती आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. मित्रांनो, शेती क्षेत्रासाठीच्या आर्थिक नियोजनाची उद्दिष्टे म्हणजेच पहिलं शेती उत्पादनात वाढ, दुसरं सिंचन क्षेत्राचे प्रमाणात वाढ आणि तिसरं रोजगार वाढ. तर मित्रांनो, हे तिन्ही पर्याय बरोबर आहेत, म्हणून याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार की वरील सर्व. पुढचा प्रश्न, नववी पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर खालीलपैकी कोणत्या गोष्टीवर होता? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कृषी व ग्रामीण विकास. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बेचाळीस, नीती आयोगाची स्थापना कोणत्या दिवशी करण्यात आली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक जानेवारी दोन हजार पंधरा. तर एक जानेवारी दोन हजार पंधरा या दिवशी नीती आयोगाची स्थापना करण्यात आलेली होती. मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचं आहे नीती आयोगाचे अध्यक्ष हे कोण आहेत? पुढचा प्रश्न, एकोणीसशे पन्नास ते ऐंशी दरम्यान भारताच्या अर्थव्यवस्थेचा दरडोई उत्पन्न वाढीचा दर किती होता? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एक पॉईंट तीन टक्के. मित्रांनो, एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे ऐंशी दरम्यान भारताच्या अर्थव्यवस्थेचा दरडोई उत्पन्न वाढीचा दर हा एक पॉईंट तीन टक्के इतका होता. आणि मित्रांनो, यालाच हिंदू वृद्धी दर असं देखील म्हटलं जातं. हा देखील पॉईंट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, बाराव्या पंचवार्षिक योजनेच्या नियोजन आयोगाचे अध्यक्ष कोण होते?
तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, डॉक्टर मनमोहन सिंग. तर मित्रांनो, बाराव्या पंचवार्षिक योजनेच्या नियोजन आयोगाचे अध्यक्ष हे डॉक्टर मनमोहन सिंग हे होते. पुढचा प्रश्न, सर्व गावांना बारामाही रस्त्याने जोडणे हे कोणत्या पंचवार्षिक योजनेत समाविष्ट करण्यात आले होते? तर याचं उत्तर आहे बारावी पंचवार्षिक योजना. तर पर्याय क्रमांक चार. तर मित्रांनो, सर्व गावांना बारामाही रस्त्याने जोडणे हे बारावी पंचवार्षिक योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, पहिल्या तीन पंचवार्षिक योजनेचे पहिल्यापासूनचे अतिशय महत्त्वाचे आर्थिक उद्दिष्ट कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, समाजवादी समाज रचना तयार करणे. म्हणजे मित्रांनो, पहिली पंचवार्षिक योजना, दुसरी पंचवार्षिक योजना आणि तिसरी पंचवार्षिक योजना, तर या तीन पंचवार्षिक योजनेचे पहिल्यापासूनचे अतिशय महत्त्वाचे आर्थिक उद्दिष्ट म्हणजेच समाजवादी समाज रचना तयार करणे हे होते. लक्षात ठेवा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, अकराव्या पंचवार्षिक योजनेचे उद्दिष्ट कोणते होते? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जलद आणि सर्वसमावेशी वृद्धी. तर मित्रांनो, अकराव्या पंचवार्षिक योजनेचे उद्दिष्ट होते की जलद आणि सर्वसमावेशी वृद्धी. पुढचा प्रश्न, गरिबी हटाव ही घोषणा कोणत्या पंचवार्षिक योजनेत सुरू करण्यात आली होती? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सहावी पंचवार्षिक योजना. मित्रांनो, गरिबी हटाव ही घोषणा सहावी पंचवार्षिक योजनेमध्ये करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, भारत हे जगातील कितव्या क्रमांकाचे सर्वात अधिक औद्योगिक राष्ट्र बनले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तिसऱ्या क्रमांकाचे. मित्रांनो, भारत हे जगातील तिसऱ्या क्रमांकाचे सर्वात अधिक औद्योगिक राष्ट्र बनलेलं आहे. मित्रांनो, पुढचा आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास, पहिली पंचवार्षिक योजना कोणत्या काळे काळादरम्यान सुरू करण्यात आली होती?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन. मित्रांनो, पहिली पंचवार्षिक योजना ही एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन या काळादरम्यान सुरू करण्यात आलेली होती. तर मित्रांनो, हे होते आजचे आपले पन्नास प्रश्न. अतिशय महत्त्वाचे पन्नास प्रश्न आपण अर्थशास्त्र या विषयावरील पाहिलेले आहेत. तसेच मित्रांनो, या व्हिडिओमध्येच आपण मागील वर्षाचे राज्यसेवा तसेच कंबाईनमध्ये विचारलेले प्रश्न देखील यामध्ये घेतलेले आहेत. मित्रांनो, जेणेकरून तुमचा प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा देखील अभ्यास या व्हिडिओमार्फतच होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.